श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक 337. उपशम प्रकरण, सर्ग 18. वसिष्ठ म्हणाले, हे महापराक्रमी रामा, ज्यांचे चित्त सदा सर्वकाळ समाधी स्थितीमध्ये असते, ज्यांची वृत्ती कामलोभादी विकारांनी दूषित होत नाही व ज्यांचे लोकव्यवहार लीलेने चाललेले असतात, अशा महात्म्यांच्या स्थितीचे वर्णन आता ऐक. संसारात विहार करीत असूनही जीवनमुक्त मुनिजन ज्या स्थितीच्या आरंभी जन्मादी दुःखे असतात, मधल्या स्थितीत आध्यात्मिकाधिक संकटे असतात आणि अंती मृत्यू नरकादी दुःखे असतात, अशा सर्वदा विरस जगद्गतीकडे हसत पाहत असतात. जीवनमुक्त पुरुष हा ज्या काळी जो जो व्यवहार उचित असेल तो तो करणारा, शत्रुमित्रादिकांचे ठाई समदृष्टी ठेवणारा, आपले ध्येय असलेल्या परमात्म स्वरूपाचे निरंतर अनुसंधान करून वासनात्याग करणारा, सर्वत्र उद्वेग शून्य, सर्वांचे हित करणारा, विवेकशील, प्रबोधरूपी उपवनात विहार करणारा, पूर्ण चंद्राप्रमाणे शीतल चित्त आणि प्रिय वस्तूच्या लाभाने अति उल्हसित न होणारा असल्यामुळे संसारात केव्हाही खिन्न होत नाही. जो मनुष्य सर्व शत्रूंविषयी समचित्त, दया व दाक्षिण्य यांनी युक्त असतो आणि गुरुप्रभूतींची सेवा करण्यात तत्पर असतो, तो संसारात दुःखी होत नाही. जो कशाचे अभिनंदन करीत नाही आणि कशाचा द्वेषही करीत नाही, जो कोणत्याही गत गोष्टीचा शोक करीत नाही किंवा भविष्यातील गोष्टींची आकांक्षा वा चिंता करीत नाही, जो मितभाषी असतो व आवश्यक कर्तव्य करण्याविषयी आळस करीत नाही, त्याला संसारात दुःख प्राप्त होण्याचे कारणच उरत नाही. जो सर्वांना प्रिय असेल तेच बोलतो, विचारलेल्या प्रश्नांचे योग्य उत्तर देऊन चातुर्याने समाधान करतो, परंतु कोणी काही विचारले नसता जो भाषण करीत नाही, तसेच सर्वांचा आशय जाणून जो त्यांना सुख देण्याचा यथाशक्ती प्रयत्न करतो, तो प्रपंचात असला तरी दुःखी होत नाही. परमपदावर आरूढ झालेल्या जीवनमुक्त पुरुषाला जगातील लोकांची स्थिती स्पष्टपणे दिसत असते. जगातील यच्चयावत लोक आशापाशांमध्ये पूर्णतः गुरफटून गेलेले असून हे युक्त आणि ते अयुक्त या वैषम्य दृष्टीने ग्रासलेले आहेत हे तो जाणतो व जगाची स्थिती क्षणभंगूर आहे हे ध्यानात घेऊन तो आपल्या स्वरूपनिष्ठ बुद्धीमुळे जगाकडे पाहून स्मितहास्य करतो.
राघवा, ज्यांनी चित्ताला जिंकले आहे व ज्यांना परब्रह्माचे ज्ञान प्राप्त झालेले आहे त्यांचा स्वभाव मी तुला सांगितला. परंतु ज्यांनी आपल्या चित्ताला जिंकलेले नाही व जे सर्वदा भोगरूपी वासनांच्या चिखलात रुतलेले आहेत अशा मूर्खांचे मनोरथ, भ्रांती, दुर्व्यवहार आणि दुःख वैचित्र्य हे अनंत असल्यामुळे त्याचे वर्णन करण्यास आम्ही समर्थ नाही. विवेकबुद्धीचा अत्यंत अभाव असलेल्या, पूर्वसुकृताचा प्रध्वंसाभाव असलेल्या, म्हणजे नाश झाल्यावर कुठल्याही पदार्थाचे अस्तित्व नष्ट होते हे आकलन करण्याची क्षमता नसलेल्या आणि भावी सुकृत वा सत्कर्म, तप, संयम इत्यादींचा प्रागभाव म्हणजे त्यांचे भविष्यात अस्तित्व असू शकते अशा बुद्धीचा अभाव, अशा तीन अभावांनी युक्त असलेल्या, सुंदर दिसणाऱ्या पण नरकाग्नीच्या ज्वालांप्रमाणे असलेल्या स्त्रिया अशा मूर्ख जनांना अत्यंत प्रिय असतात. तसेच अर्जन, पालन, व्यय आणि नाश अशा चारही अवस्थांमध्ये ज्यापासून आयास व दुःख प्राप्त होते आणि ज्याच्यापासून कलहादिक अनर्थ उद्भवतात अशा प्रकारच्या धनाविषयी अशा मूर्खांची अतिशय आसक्ती असते. बरे, द्रव्यार्जन केल्यानंतर यज्ञयागादी सत्कर्मे करून ते आत्महित साधतील असे म्हणावे तर तेही होत नाही, कारण त्यांची ती सत्कर्मे फलाभिसंधीयुक्त असल्यामुळे दंभ, मान, मद, मात्सर्य वगैरे दुराचार आणि जन्ममरणादी सुखदुःखे यांनी व्याप्त असतात. अशी स्थिती असल्यामुळे मूर्खांच्या स्थितीचे वर्णन करता येणे शक्य नाही. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.